बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तिलारी प्रकल्पाच्या उजव्या कालव्याची घोटगेवाडी येथील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन मंगळवारी मध्यरात्री कोसळली. यामुळे घोटगेवाडी, घोटगे, परमे या गावांना होणारा पाणी पुरवठा बंद झालाय. गतवर्षीच या पाईपलाईनची तात्पुरती डागडुजी करण्यात आली होती, मात्र ती डागडुजी केलेली पाईपलाईन अखेर कोसळली आहे. तिलारी धरणाच्या डाव्या आणि उजवा अशा कालव्यातून पाणी पुरवठा होतो. यातील घोटगे, परमे गावांना या कालव्यातून शेती बागायतीसाठी पाणी पुरवठा केला जातो. गतवर्षी या उजव्या कालव्याच्या घोटगेवाडी येथील पाईपलाईनला गळती सुरू झाली होती. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी वारंवार सांगून त्या पाईपलाईनची तात्पुरती दुरुस्ती केली होती. मात्र तात्पुरती केलेली डागडुजी आता शेतकऱ्यांच्या नुकसानीवर आली आहे. ही घटना घडल्यानं घोटगे, परमे येथील शेतकऱ्यांच्या बागायती, सुपारी, नारळ बागायतींना पाणी पुरवठा बंद राहणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.